नमस्कार भावांनो, काय म्हणताय? काय म्हणणार, कुठे काय बाय, ब्लॉग नाही काय नाही. तर नवीन ब्लॉग मध्ये आपल्या स्वागत आहे. आता म्हणलं ब्लॉग टाकावं. आलतो शेतात, आपलं काम चालू आहे मस्तपैकी. तर आता चालू आहे दार दार बिर वळवायची मस्तपैकी. ओके मध्ये आपला एक नंबर ऊस आहे बघा. ऊस बागायत टॉपचा विषय, टॉपचा विषय. हे आलं, थांब.
ते इकडं नवीन ऊस लागण केली आहे बघा. या मोठ्या ऊसाला चालू आहे पाणी. तर आता दार वळवतो लगी.
पास संपला की ब्लॉग. एवढाच असते का? लय मोठा काढायला टायमिंग कुठं आहे आपले? काम लय पडले तेव्हा नाही घरचे तुटच तर हातभर मानणार. काय ही काय करतोय, ब्लॉगच नाही का, व्हिडिओज बनवत बसतोय. ओके, धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओके, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.